नमस्कार मित्रांनो, Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. काय म्हणता, बरं आहे ना सगळ्यांचं? कारण की महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती बघता एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जे सृजनतेचं, आपण ज्या महाराष्ट्राचा नेहमी नाव एक दैदिप्यमान असा इतिहास किंवा इथली जनता ही अतिशय सुज्ञ अशी जनता आहे असं आपण संपूर्ण जगामध्ये आपण सांगत असतो. परंतु सध्याच्या महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये जी एकंदरीत ढवळाढवळीची परिस्थिती चाललेली आहे, त्यातून असं वाटतं की महाराष्ट्राने किंवा महाराष्ट्रातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात स्वतःचं विचारमंथन करणं गरजेचं आहे. हे मी अतिशय जाणीवेने बोलतोय, कारण की असं म्हणतात, जे मस्तक सुधारलेलं असतं ते मस्तक कधीच हिंसेच्या पाठीमागं जात नसतं. कारण की या महाराष्ट्राला समाजसुधारकांची एक अखंड अशी दैदिप्यमान परंपरा आहे. त्या समाजसुधारकांनी इथल्या जातीपाती, धर्म आणि इतर अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. आणि त्या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या राजकारणाची जी ढवळाढवळ चाललेली आहे ती बघता महाराष्ट्राने एकदा स्वतःचं विचारमंथन करणं हे अतिशय गरजेचं आहे असं वाटतं. आणि त्यासाठी मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये वाचन संस्कृती ही अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. म्हणजे मी मगाशी ज्या पद्धतीने बोललो की विचार मंथन करणं गरजेचं आहे, पण त्या विचार मंथनासाठी मस्तिष्क सुधारलेलं असणं गरजेचं आहे. कारण की मी मगाशीच परत म्हटलो की मस्तिष्क जे सुधारलेलं असतं ते हिंसेच्या पाठीमागं कधीच जात नसतं. आणि महाराष्ट्रातील तरुण पिढीला योग्य दिशेला नेण्यासाठी त्यांच्यामध्ये एक सृजनशीलता, त्यांच्यामध्ये एक सामाजिक आपुलकी, सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी वाचन संस्कृतीची पुन्हा जोपासना करणं, ती वाढवणं, मला असं वाटतं की ती एक महत्त्वाचा घटक आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की Book Katta lover प्रत्येक वेळेस नवनवीन पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याशी भेटायला येत असतं, जेणेकरून तुम्हा सर्वांना बाजारामध्ये विविध विषयांवरची कुठली कुठली पुस्तकं अवेलेबल आहे किंवा त्या पुस्तकांच्या बाबतीमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील मी तुमच्या भेटीला एक असंच नवीन पुस्तकं आणलेली आहेत. आता तुमच्यासमोर जे पुस्तक आता मी भेटीला आणलेलं आहे ते पुस्तक अजूनपर्यंत मी खोललेलं नाही आहे. हे ॲमेझॉनवरनं मला कालच पार्सल आलं.
या पुस्तकाची किंमत मी 283 रुपये पे केली आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे, कारण की हे पुस्तक मी मागवलं आहे आणि पुस्तक तुम्हाला माहीत नाही, परंतु आज विचार केला की हे पुस्तकाचं ओपनिंग जे आहे ते तुमच्या समोरच करावं. आणि मी मगाशी तुम्हाला जे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण जे सांगितलं, सगळ्या गोष्टी जे सांगितल्या, त्या संपूर्ण गोष्टीचा संबंध या पुस्तकाशी आहे. म्हणजे एक गोष्ट खरी झाली आहे की हे पुस्तक इतिहासाविषयीचं पुस्तक आहे आणि इतिहासाविषयीचं पुस्तक म्हटल्यानंतर त्यातल्या त्यात मी महाराष्ट्रातील राजकारणाचा, समाजकारणाचा संबंध जो लावला, ते पुस्तक इतिहासाचं आहे निश्चित झालं, परंतु ते मध्ययुगीन इतिहासाचं आहे हे देखील तुम्हाला कळालं असेल. असं म्हटलं, असा विचार केला मी सकाळी उठल्यावर की आपण हे पुस्तक आपण आपल्या प्रेक्षकांच्या समोरच ओपन करूया. आणि मुद्दा हा आहे की आपण देखील वाचलं पाहिजे. आपण जर वाचलं तर आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांना, आपण कुठल्याही प्रकारच्या खोट्या प्रचारांना बळी पडणार नाही आहोत. कारण की ज्या समाजसुधारकांनी, ज्या क्रांतिकारकांनी आपल्याला हा महाराष्ट्र दिलेला आहे, त्या महाराष्ट्राची ती परंपरा सांभाळणं आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर चला तुमच्यासमोर मी हे पुस्तक ओपन करतो. काल मला ॲमेझॉनवर हे पुस्तक मिळालं. त्या पुस्तकाचं ओपनिंग आपण आता आज करूया. मला खूप आनंद होतोय ज्यावेळेस पुस्तक माझ्या हातामध्ये पडतं त्यावेळेस मी पुस्तकाशी बोलत असतो ना, तर मी चला तुमच्यासमोर मी पुस्तकाचं उद्घाटन करतो, म्हणजे ओपनिंग करतो. आणि हे पुस्तक कोणाचं आहे तुम्हाला कळालं असेल. हे पुस्तक आहे दारा शुकोह. आता दारा शुकोह कोण, तर औरंगजेबाचा मोठा भाऊ. आता हे पुस्तक लिहिलं आहे अविक चंदा यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, Dara Shikoh the man who would be king. म्हणजे हा माणूस किंग झाला असता तर, राजा झाला असता तर. हे पुस्तक अविक चंदा यांनी लिहिलेलं आहे दारा शुकोहचं. आणि दारा शुकोह पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही आहे, तर औरंगजेबाचा मोठा भाऊ. पण औरंगजेबाने त्याची क्रूरतेने हत्या करून त्याला बाजूला काढला आणि स्वतः राजा झाला. आता सर्वांच्या मनात हा प्रश्न पडलेला आहे की औरंगजेबाच्या ऐवजी जर दारा शुकोह जर राजा झाला असता तर भारतीय इतिहासाचा जो एकंदरीत कोर्स आहे तो परिपूर्णपणे बदलून गेला असता, असं प्रत्येकजण दारा शुकोह विषयी म्हणतो आणि ते खरंही आहे. कारण की दारा शुकोह बाबत ज्या गोष्टी इतिहासामध्ये लिहिलेल्या आहे तो औरंगजेबा इतका क्रूर अजिबात नव्हता.
इतर धर्मांविषयी त्याला प्रेम होतं. लोकांना कशा पद्धतीने वागवलं पाहिजे याची त्याला परिपूर्णपणे जाणीव होती. इतकंच नाही तर भारतीय उपखंडातील हिंदू धर्माविषयी त्याला खूप प्रेम होतं, आदर होता. त्यानं हिंदू धर्मातील उपनिषद आणि वेद यांचं देखील ट्रान्सलेशन अरबी भाषेमध्ये केलेलं होतं. म्हणजे असा हा दारा शुकोह होता. आणि हा जर दारा शुकोह जर किंग झाला असता तर भारतीय इतिहासाचा संबंध प्रवास हा बदलून गेला असता. तर मी आता काही पुढच्या दिवसामध्ये हे पुस्तक वाचणार आहे. या पुस्तकात दारा शुकोहविषयी काय दिलेलं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु तुमच्याकडनं मला एक छोटीशी गोष्ट हवी आहे. तुम्ही सुद्धा नवनवीन पुस्तकं विकत घ्या आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जे कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये आपण ते टाका की मी ह्या महिन्यात हे पुस्तक विकत घेतलं. आणि या पुस्तकाच्या सर्वात शेवटी काही महत्त्वाच्या व्यक्तींची कमेंट्स दिलेल्या आहेत, आपण त्या कमेंट वाचूया. एक आहे सुगाता घोष, त्यांनी लिहिलं आहे, an elegantly written study of promise and tragedy of Mughal prince whose vision of India remains relevant to this day. दुसरं लिहिलं आहे रिचर्ड इटन, हे म्हणतात, mark an important contribution and deserve a wide relationship or wide readership. नंतर अरविंद शर्मा असं म्हणतात, an engrossing account of the life and thought of Dara Shikoh. त्यानंतर श्रीन मूवी असं म्हणतात, अ सेन्सिटिव्ह बायोग्राफी. त्यानंतर राणा सफी म्हणतात, capture the essence of poet prince. Poet prince असा त्याचा उल्लेख केलेला आहे. या दारा शुकोहविषयी वाचायला मी देखील इतकाच उत्सुक झालेलो आहे आणि त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे याच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. मात्र एक छोटंसं काम करा, या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत.